नैसर्गिक साधनसंपत्तीने परिपूर्ण असणाऱ्या मेळघाट क्षेत्रातील प्रमुख नद्या, ज्यामध्ये तापी, सिपना, गडगा, खंडू, खापरा, तलवार, डवाल या सर्व मेळघाटच्या प्रमुख नद्या आहेत. यामधील सर्वात प्रमुख म्हणजेच सूर्यपुत्र तापी नदीच्या देवलघाट तटावर काही मत्स्य व्यावसायिकांना नदीच्या पाण्यात एक विशालकाय मासा तरंगताना आढळला असून प्रथमच एवढा मोठा मासा दिसल्यानंतर सगळीकडे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मेळघाटच्या प्रमुख नद्या मेळघाटातील घनदाट जंगलाच्या माध्यमातून वाहते. परिणामी या नद्यांमध्ये जडीबुटीयुक्त शुद्ध पाणी बारामाही वाहते. म्हणून मेळघाटातील नद्यांमध्ये विविध प्रजातींचे मासे बघायला मिळते. नैसर्गिक जंगल क्षेत्रातून वाहणाऱ्या नद्यांमधील मासे अत्यंत चवदार असल्यामुळे मेळघाटातील मासे बाजारपेठमध्ये अधिक मागणी असल्याचे दिसून येते. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरून वाहणाऱ्या अर्धा गावानजीक तापी नदीच्या देवलघाट तटावर जवळपास 2 क्विंटल वजनी विशालकाय मासा दिसल्यानंतर चर्चेला उधाण आले आहे. विशालकाय मासा तापी नदीच्या पाण्यात तरंगत आहे असे व्हिडिओ व्हॉट्सअपवर व्हायरल केले जात असून कोणी याला सत्य तर कोणी याला खोटे असल्याचे सुद्धा संबोधित आहेत. आता या व्हायरल व्हिडिओचे सत्य काय हे लवकरच पुन्हा एकदा मासा तापी नदीच्या पात्रात तरंगताना दिसल्यानंतरच समोर येणार. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.